Welcome to Rashmi's rasoi. आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि तिखट डाळ बनवून व्हेज थाली बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये मुगाच्या डाळीचं तिखट वरण बनवणार आहोत किंवा मुगाची आपण तिखट डाळ बनवणार आहोत. नंतर वांग्याचे काप फ्राय करणार आहोत, टोमॅटो आणि कांद्याची चटणी बनवणार आहोत. आणि हे जे काळे वाटाणे आहेत ना, हे मी भिजत ठेवले होते, ह्याची चेचून आपण तव्यातली भाजी बनवणार आहोत. तर चला मग सर्व रेसिपीसाठी इन्ग्रेडियंट्स तयार करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी ही अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून मी थोडा वेळ भिजत ठेवते आणि नंतर शिजवून घेते. तुम्ही कुकरला पण शिजवू शकता किंवा पातेल्यात पण शिजवू शकता. तर चला मग डाळ शिजवून घेऊया. मुगाच्या डाळीचं तिखट वरण बनवण्यासाठी ही बघा मुगाची डाळ आपण शिजवून घेतली आहे. नंतर फोडणी करता हिंग वापरणार आहोत. 4 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, एक अगदी छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, छोटासा टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. अगदी थोडीशी चिंच वापरायची आहे, नाहीतर 2 कोकमाची टापं वापरली तरी चालेल. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला किंवा तुमच्या साठवणीतला मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा, जिरा, मेथी आणि बडीशेप पूड आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. तर चला मग लगेचच आता आपण डाळीला फोडणी देऊया. मुगाच्या डाळीचं तिखट वरण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. अगदी 2 टेबलस्पूनच तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला आपण हिंग घालूया थोडंसं. अर्धा चमचा राई घालते, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घालणार आहोत. फोडणी थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे लसणाचा कलर थोडा चेंज व्हायला हवा. आता आपण ह्यात अगदी एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ऍड करूया. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर ठेवते. हे बघा कांदा पण शिजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक करून मसाले ऍड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपला हा साठवणीतला मसाला किंवा मी हा आमचा घरचाच आगरी कोळी मसाला घेतला आहे. अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे. ही पूड मी घरीच तयार करते, ह्याचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे का ही पूड आपण कशी बनवायची आहे ती. म्हणजे सांबार असो किंवा तिखट डाळ असो, लाल डाळ असो, त्याच्यासाठी नॉर्मली मी ही धणा जिरा बडीशेप मेथी पूड वापरते. व्यवस्थित हे मसाले परतून घेतले आहेत. आता अगदी छोटासाच टोमॅटो घेतला आहे चिरून, तो ॲड केला आहे. तो पण आपण ह्या मसाल्यांसोबत छान असा परतून घेऊया. मिनिटभरासाठी टोमॅटो ह्या मसाल्यांमध्ये शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो पण थोडाफार शिजतच आला आहे. आता ही शिजवलेली मुगाची डाळ ॲड करणार आहोत. आता आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करूया. ही तिखट डाळ ना थोडी पातळच असते म्हणून ग्लासभर मी पाणी ॲड केलं आहे. थोडंसं चिंच घालते, चिंचाच्या ऐवजी 2 कोकमाची टापं घातली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता छान ह्याला उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या तिखट डाळीला छान उकळी पण आली आहे. आता 2 ते 3 मिनिटांसाठी ही डाळ लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित आपण उकळून घेऊया, म्हणजे सर्व मसाले छान एकजीव होतील. तुम्ही बघू शकता एक 5 ते 6 मिनिटं झाले, डाळ आपली छान एकजीव झाली आहे मसाल्यांमध्ये. टोमॅटो पण व्यवस्थित शिजला गेला आहे बघा. सुंदर अशी आपली ही मुगाची तिखट डाळ तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट अशी आपली आंबट तिखट मुगाची तिखट डाळ तयार झाली आहे. आता आपण कांदा टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला ना का कधीतरी वेगळं म्हणून अशी ही कांदा टोमॅटोची चटणी बनवायची. त्याकरता आपण 2 टोमॅटो घेतले आहेत, चांगले लाल भडक घ्यायचे आहेत. एक कांदा वापरणार आहोत. 4 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. पाव चमचा जिरं, अर्धा चमचा राई, थोडंसं हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर किंवा साठवणीतला मसाला वापरला तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. तर चला मग सर्वात आधी टोमॅटो आणि कांदा चिरून घेऊया, नंतर ह्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. कांदा टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 2 चमचे तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता हिंग घालूया थोडंसं फोडणीला.
नंतर कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा राई, पाव चमचा जिरं. राई आणि जिरं तेलात थोडंसं तडतडलं का आपण हा बारीक चिरलेला मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे तो ॲड करूया. कांदा ॲड केल्यानंतर 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या देखील ॲड करते. आता कांदा आणि लसूण छान आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी एकदा परतून घेते हे. हे बघा, कांदा छान मऊ होईपर्यंत आपण अगदी लो फ्लेमवर शिजवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत. अगदी पाव चमचाच हळद घेतली आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊ शकता किंवा साठवणीतला मसाला वापरू शकता. हळद आणि मसाला कांद्यात थोडासा परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये ना खूप मसाला, मिरची पावडर वगैरे घालायची नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही कांदा टोमॅटोची चटणी बनवायची आहे. आता हे 2 मोठे टोमॅटो आपण घेतले चिरून, ते ॲड करूया. त्याच्यामध्ये मीठ ॲड करते चवीप्रमाणे. व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे आणि टोमॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत आपण अगदी लो टू मीडियम फ्लेमवर हे शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, थोडंही थेंबभर पण आपण पाणी ॲड केलं नव्हतं, पण टोमॅटो बघा कसे छान शिजले गेलेत. आता आपण कालत्यानी व्यवस्थित ह्याला असं न स्मॅश करून घ्यायचं आहे. वाफेवरच शिजवायचे म्हणजे छान अशी तेला भरलेली अगदी लोणच्यासारखी ही कांदा टोमॅटोची भाजी किंवा कांदा टोमॅटोची चटणी तयार होते. व्यवस्थित मी ह्याला असं स्मॅश करून घेते. हे बघा, ह्याला छान आपण असं स्मॅश करून घेतलं आहे. आता आणखीन 1-2 मिनिटासाठी फक्त लो फ्लेमवर वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झाले आहेत, आपण ह्याचं झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी आपली ही कांद्या टोमॅटोची चटणी किंवा कांदा टोमॅटोची भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही डोस्यासोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. टिफिनला नेण्याकरता पण खूप छान ऑप्शन आहे. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करते आणि सर्व करण्यासाठी ही आपली चटणी तयार झाली आहे.
आता आपण काळ्या वाटाण्याची चेचलेली तव्यातली भाजी करणार आहोत. त्यासाठी 100 ग्राम काळे वाटाणे मी रात्रीच भिजत ठेवले होते. हे बघा, भिजून असे ना डबल होतात, हे 200 ग्राम झाले आहेत. नंतर ह्याच्यासाठी आपण अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. एक कांदा वापरणार आहोत मीडियम साईजचा बारीक चिरून. नंतर ह्याच्यासाठी वाटण तयार करणार आहोत. अगदी 4च चमचे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. 4 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, असं पाणी न घालता हे बघा हे वाटण असं आपण तयार केलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या खलबत्त्यामध्ये आपण हे काळे वाटाणे आहेत ना हे चेचून घेऊया. असा खलबत्ता नसेल, आपला पितळेचा वगैरे खलबत्ता असेल ना त्याच्यात चेचले तरी चालेल. असं थोडं हात पकडायचं आणि चेचून घ्यायचं म्हणजे वाटाणे उडत नाहीत. पण लक्षात ठेवा, हे वाटाणे ना मिक्सरला लावू नका, असे खलबत्त्यातच चेचा किंवा आपल्या वरवंट्यांनी पण तुम्ही चेचून घेऊ शकता. थोडे थोडे करून सर्व हे काळे वाटाणे आपण असे चेचून घेतले आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. काळ्या वाटाण्याची भाजी बनवण्याकरता आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला कढीपत्त्याची पानं घालूया. थोडंसं हिंग घालते, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. मोठ्या साईजचा एक कांदा आहे, आपण बारीक चिरून घेतला आहे, तो ऍड करूया. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता लो टू मीडियमवर ठेवते कांदा शिजवताना. कांदा पण जवळपास शिजत आला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून मसाले ऍड करूया. सर्वात आधी हळद, अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये अगदी 2 चमचेच आपण हे सुकं खोबऱ्याचं वाटण ऍड करणार आहोत. खूप वाटण ऍड करायचं नाही तव्यातल्या भाजी करता, अगदी थोडंसंच वाटण ऍड करायचं आहे. आणि वाटण नसेल ना तर आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं खवलेलं ओलं खोबरं घातलं तरी चालेल. एक टोमॅटो घेतला आहे, तो ऍड करूया. टोमॅटो पण वाटणासोबत छान परतून घेते.
आता आपण हे चेचून घेतलेले काळे वाटाणे आहेत ते ॲड करतोय. लक्षात ठेवा मात्र हे मिक्सरला लावू नका, तुम्ही असे खलबत्त्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये घेऊन वरवंट्यानी चेचलेत तरी चालेल. आता ही आमची आगरी कोळी रेसिपी आहे त्यामुळे बटाटं तर आलंच, अगदी छोटंसंच बटाटं घेतलं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. चवीप्रमाणे मीठ देखील ॲड करते. मिक्स करून घेतल्यावर ह्याच्यावरनं हे मी ताट ठेवते आणि ताटावर आपण आता पाणी ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, कडधान्य शिजवताना ना कधीच नॉर्मल पाणी घालायचं नाही, थोडं गरम पाणीच घालायचं आहे. त्यामुळे मी ताटावर हे पाणी ठेवलं आहे. वाफ काढून घेणार आहोत आपण ह्याला. 3 ते 4 मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावरचं पाणी गरम झालं आहे. आता आपण उघडून बघूया. भाजीला पण छान वाफ आली आहे. आता ह्या झाकणावरचंच आपण अर्ध पाणी घालणार आहोत, म्हणजे 1 ग्लास पाणी आपण झाकणावर ठेवलं होतं त्यातलं अर्धा ग्लास पाणी आपण ह्या भाजीत ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम हाय करते आणि हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते. हे बघा, हाय फ्लेमवर ह्याला छान आता उकळी येत आली आहे. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि झाकणावरच्या पाण्यावरच हे वाटाणे आणि बटाटा शिजवून घ्यायचे आहे. पण आता गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियमवर ठेवायची आहे. 10 ते 12 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा, बघूनच कळेल का भाजी अगदी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. काळे वाटाणे चेचून घेतल्यामुळे ते काय शिजायला जास्त वेळ लागत नाही. बटाटा पण छानसं शिजलं गेलंय. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छान एक उकळी काढून घेते. तुम्हाला आता जरी ही भाजी थोडी ग्रेव्हीवाली वाटत असेल पण ही भाजी गार झाली ना का छान अशी थपथपीत होते, म्हणजे आपण टिफिनला वगैरे नेऊ शकतो. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि झटपट अशी आपली ही काळ्या वाटाण्याची चेचलेली भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून घेते आणि भाजी एकदा परतून घेते. हे बघा, हाय फ्लेमवरच असं छान उकळी काढल्यामुळे कशी सुंदर अशी आपली ही भाजी तयार झाली आहे.
आता आपण काळा वांग फ्राय करणार आहोत. काळ्या वांगाच्या गोल गोल चकत्या करून घेऊया. नंतर चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला वापरलात किंवा फक्त मिरची पावडर वापरलीत तरी चालेल. पाव वाटी आपण रवा घेतला आहे बारीक आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. चला मग आता वांग्याच्या चकत्या करून घेऊया, नंतर त्याला मॅरिनेट करणार आहोत. वांग्याच्या 4च चकत्या मी आता वापरणार आहे, त्यामुळे 4च चकत्या करून घेतल्या आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आलं लसूण पेस्ट घेते, हळद आणि आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. व्यवस्थित आता वांग्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. चारही वांग्याचे काप आपण असे मॅरिनेट करून घेतले आहेत. आता हे रवा आणि तांदळाचं पीठ आहे ना, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण मी आपल्या मच्छीला लावतो ना तसंच रवा आणि तांदळाचं पीठ हाफ हाफ घेतलं आहे. आता एक एक वांग्याचे काप ह्याच्यात आपण असे घोळून घ्यायचे आहेत. एका बाजूला तवा देखील गरम करून घेऊया, तोपर्यंत मी ह्या वांग्याला असं कोट करून घेते. वांग्याचे काप तळण्यासाठी गॅसवर आपण हा तवा ठेवला आहे. अगदी 2 टेबलस्पूनच तेल घेऊया, कारण का हे वांग्याचे काप आहेत ना आपण शॅलो फ्राय करणार आहोत. आता हे एक एक करून वांगी मी ह्या तेलात सोडते. गॅसची फ्लेम लगेचच मीडियम टू लोवर ठेवायची आहे, म्हणजे वांगी ना खूप अशी करपली जाणार नाहीत. हे बघा, एक एक करून चारही वांग्याचे काप आपण तेलावर सोडले आहेत. 1 ते 1.5 मिनिटाकरता एक बाजू ह्याची आपण फ्राय करून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटं झाले, आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि फक्त अर्ध्या मिनिटासाठी असंच ठेवूया आहे. आणखी अर्धा मिनिटं झाला आहे. आता एक एक करून हे वांग्याचे काप आहेत ते पलटून घेणार आहोत. कंटिन्यू भाजी वगैरे खाणं झालं ना का घरात मुलं पण कंटाळा करतात, मग त्यावेळी ना मी असे हे वांग्याचे काप किंवा सुरणचे काप, केळी अशी फ्राय करते, म्हणजे थोडं मच्छी खाल्ल्याची फील येते म्हणून. आता मागची बाजू पण आणखीन 1 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेऊया. आणखीन मिनिटभर झालं आहे. आता पुन्हा हे वांग्याचे काप पलटून घ्यायचे आहेत, पण हे ना तव्याच्या थोडं साईडला असे ठेवायचे आहेत, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते मधोमध येतं. हे बघा, अगदी 2 टेबलस्पून एवढंच आपण तेल ठेवलं होतं तळायला, तरी पण त्यातलं तेल एवढं उरलं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि लगेचच ताट वाढायला घेऊया.
तुम्ही बघू शकता आजच्या व्हेज थालीसाठी मुगाच्या डाळीचं तिखट वरण, काळ्या वाटाण्याची चेचलेली तव्यातली भाजी, वांग्याचे काप आणि कांदा टोमॅटोची चटणी आपली तयार झाली आहे. लगेचच आता आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी सुरुवात आपण ह्या वांग्याच्या कापणी करतोय. तुम्ही बघितलं असेल, अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स घेऊन कुरकुरीत छानसे असे आपण हे वांग्याचे काप फ्राय केले आहेत. तुम्ही पण नक्की एकदा तरी हे ट्राय करा. नंतर मुगाच्या डाळीचं हे तिखट वरण. आपण गोडं वरण म्हणजेच फोडणीचं वरण तर नेहमीच खात असतो, पण कधीतरी हे आंबट तिखट असं वरण ट्राय करा. भातासोबत तर खूप सुंदर लागते. म्हणजे ही मुगाच्या डाळीची तिखट डाळ आणि तळलेले वांग्याचे काप खूप छान कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे एकदा तरी हे अशा पद्धतीचं वरण तुम्ही ट्राय करू शकता. काळ्या वाटाण्याची ही चेचलेली भाजी, काळ्या वाटाण्याचा सांबार किंवा थपथपीत भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आमच्या खास आगरी कोळी पद्धतीची ही चेचलेली काळ्या वाटाण्याची भाजी आहे. ही तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता, चपाती, भाकरी, पुरी सोबत देखील खाऊ शकता. कांदा टोमॅटोची चटणी. कधी कधी बनवायला काहीच घरात भाजी नसली ना, तर त्याला ऑप्शन म्हणून अशी ही कांदा टोमॅटोची चटणी तुम्ही बनवू शकता. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी किंवा डोस्यांसोबत किंवा घावण्यांसोबत पण सुंदर लागते. तुम्हाला पण मी बनवलेली आजच्या व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.